नमस्कार, प्रिया बेसिक स्टिचिंगमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजसाठी बाहीला खूप सुंदर अशी डिझाईन करणार आहोत, ते पण थोडंसं नेटचं कापड वापरून. साडीचं कापड आणि नेटचं कापड सेम कलरमध्ये घेतलेलं आहे, त्याच्यामुळे छान कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन झालेलं आहे. खूप सुंदर स्लीव्ह डिझाईन आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसते. तर इथे बाहीची उंची घेतलेली आहे नऊ इंच, आठ इंच तयार होईल. नऊ इंचाची घडी घेतलेली आहे, छत्तीस साईजसाठी हा ब्लाऊज आहे आणि तीन इंच कॅप हाईट दिलेली आहे, पाच इंच दंडघेराचा निम्मा आणि त्याच्यापुढे दोन इंच शिलाई मार्जिन. तर असं हे मी अस्तरवर स्लीवचं कटिंग करून घेतलेलं आहे. वरती एक इंचावर इथे मार्किंग केलं आणि खालच्या बाजूने आडवं दोन इंचावर मार्किंग केलं. हे दोन पॉईंट असे जोडून घेतले, केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घेतलं. आता ब्लाऊज पीसचं मेन फॅब्रिक खाली सरळ ठेवले, त्याच्यावर हे अस्तरचं फॅब्रिक ठेवलेलं आहे. त्याला पिना लावून घेतलं म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल. खालच्या बाजूने एक पेअरचं मार्जिन ठेवून स्टिच करायचं आणि जसा आकार कट केला आहे तिथेसुद्धा एक पेअरचं मार्जिन ठेवून स्टिच करायचं आहे. जसा त्रिकोणी आकार आहे त्याप्रमाणेच स्टिच करून घ्यायचं आहे. आता हे स्टिच केल्यानंतर मधला जो भाग आहे ब्लाऊज पीसचा तो कटिंग करायचा आहे. पिना काढून घेतल्या आणि ह्याला छोटे छोटे नॉचेस देऊन घेतलेले आहेत, कारण ते पलटी करायचं आहे. तर ह्याला कट देऊन घेतले आणि ते पलटी करून घेतलं. त्याचे कॉर्नर व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे. हा आकार अशा प्रकारे दिसेल. आता याला आतल्या बाजूने अस्तर जे आहे ते मेन फॅब्रिकला सगळीकडून जोडून घ्यायचे, पाच नंबरची शिलाई देऊन. तर हे जोडून घेतलं आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कटिंग करून घेतलेलं आहे. एक आता न्यूजपेपर घेतलेला आहे साडेपाच इंच रुंदीचा आणि त्याच्यावर नेट फॅब्रिक ठेवायचं आहे आणि कडेने चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं. तर मी ते सिंगल लेअरच वापरलं आहे, तुम्हाला हवं असेल तर डबल लेअरसुद्धा वापरू शकता. तर मी ते स्टिच करून घेतलेलं आहे चारही बाजूने, त्याला असं मध्ये फोल्ड करून घेतलं. सेंटरपासून दोन इंच अलीकडे दोन इंच पलीकडे असं मार्किंग करून घेतलं. आता हा जो पार्ट आहे तो व्यवस्थित इथे ठेवून घ्यायचा आहे. मध्ये तेवढं गॅप राहिलं पाहिजे चार इंचाचं, जेवढं आपण कटिंग केलं होतं. आणि हे ठेवल्यानंतर त्यालासुद्धा पिना लावून घेतलेल्या आहेत. आता हा जो मधला आकार आहे त्याप्रमाणे कडेने दाबशिलाई देऊन घेतली, पिना काढून घेतल्या आणि आतला जो पेपर आहे तो सुद्धा कटिंग करून घेतला. तर हे अशा प्रकारे दिसेल. त्याला आता एक छानशी लेस लावून घेतलेली आहे, नाजूक अशी, जो आकार आहे त्याप्रमाणे, आणि खालच्या बाजूने सुद्धा ही लेस लावून घेतलेली आहे. त्याला अजून चांगला लुक ये येण्यासाठी मी इथे मोती लेस वापरलेली आहे.
तुम्ही मोती लेस, पाईप लेससुद्धा वापरू शकता. आता ही लेस लावून घेतली आणि त्याच्या खालीच इथे मोती लेस लगेच लावून घेतलेली आहे. ही मोती लेस लावल्यामुळे या स्लीवचा लुक खूप सुंदर आला आहे. तर फूट चेंज करून घेतलं आहे आणि सिंगल फूट लावून मी ही जी मोती लेस आहे ती लावून घेतलेली आहे. तर खूप सुंदर अशी ही स्लीव्ज डिझाईन तयार झाली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. काही जरा युनिक अशी ही स्टायलिश sleeves design ब्लाऊजसाठी तयार झालेली आहे, त्याच्यामुळे ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. ही sleeves design तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा माझा नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ पाहता येईल. याआधीसुद्धा Priya Basic Stitching या चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत वेगवेगळ्या प्रकारचे शिलाईचे, तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओसुद्धा पाहू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.